हॅलो हॅलो नमस्कार अण्णा नमस्ते पहिल्यांदा तुमचं अभिनंदन आणि खूप खुँँ खूप शुभेच्छा हो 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 सोशल मीडियावर एक व्हिडिओ सध्या व्हायरल होते तुम्ही पंकुताई पंकजा ताई, पंक ताई आणि शिट्टी असं काहीतरी हा। म्हणलेलं आहात आताच्या विजयी मिरवणुकीत हो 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 तर त्याच्यामध्ये असं तुमचं म्हणणं आहे की ताईने मदतच केली नाही डायरेक्ट शिट्टीला केली ताईने हा मग कोणाला केले बापरे बाप बापरे बाप म्हणजे बाप रे काय ते उघडच केलंय ना सगळं त्याला काय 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 गरज आहे मला पाडण्यासाठी प्रयत्न केलाय काय असं तुम्हाला माहित नसलं तर माहिती घ्या ना बर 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 म्हणजे आजपर्यंत कधी काय बोललो नाही त्यांच्यावर सतरापासून पण मला पाडण्यासाठी जर त्या प्रयत्न करत असतील तर बोलावंच लागेल ना मला बरोबर आहे तुमचंही म्हणणं अगदी खरं आहे मागे तुम्ही त्यामध्ये ते ऊस तोडणी कामगाराचं आंदोलन पण केलं होतं हो ते सगळं ठीक आहे ऊसतोडणी आंदोलन घे या ऊसतोडणी आंदोलन वेगळी गोष्ट आहे वेगळी यांना तुमचं अभिनंदन शुभेच्छा तुम्ही मंत्री व्हावे मला मंत्री मंत्री गेला खाड्द्यात आम्हाला नाही मंत्री मंत्री काय माझ्या बापाचे पेंड आहे काय माझ्या म्हणण्यावर थोडी होत असतो मंत्री मंत्र्याची अपेक्षा नाही आम्हाला संत्र्याची अपेक्षा नाही येत ताईने ना तुम्हाला असं नाही ना त्यांनी विरोधात केलं नाही सहकार्य केलं नाही ताईने नाही केलं उलट केलं आणि हे त्यांनी करायला नको होता असं आता ताईने तुमच्यासाठी सभा घेतली की त्यांना सभा उलट्या घेतल्या सभा कोणत्या घेतल्या बघितलं नाही का तुम्ही आता तुमच्या तुम्ही तर त्या स्टेजवरच होती की शिरूर स्टेजवरच होतो ना कोणते मी याच्यात मानलेत त्या बघा ना सुरेश दासला निवडून द्या मग बापरे बाप जाऊ द्या ते फोनवर न बोललेलं बरं जरा आवलं कोण करा मग कळल तुम्हाला जाऊ दे जाऊ दे चला तरी हे अभिनंदन